हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर हिंदू धर्मात वसंत पंचमी या सणाला विशेष महत्त्व आहे. हा दिवस देशभरात देवी सरस्वतीच्या अवतार दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर 2025मध्ये वसंत पंचमी 2 फेब्रुवारी रविवारी साजरी केली जाईल. धार्मिक शास्त्रानुसार हा दिवस शिक्षण, ज्ञान आणि कला क्षेत्रात प्रगतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या या खास दिवशी देवी सरस्वतीची भक्तिभावाने पूजा करण्यासोबतच काही विशेष उपाय करून मुलांना शिक्षण क्षेत्रात यश आणि प्रगती मिळू शकते. जे उपाय वसंत पंचमीच्या दिवशी केल्यास मुलांची बुद्धिमत्ता वाढू शकते, तसेच ते शिक्षण क्षेत्रात प्रगती करू शकतात. तर वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला देवी सरस्वतीची पूजा आपल्या मुलांकडून करून घ्यायची आहे. आपल्याला याने भरपूर शुभ फळ हे मिळत असतात. तसेच पूजा करताना मुलांनी देवी सरस्वतीला पिवळी फळे, फुले, केशर इत्यादी अर्पण करावेत. गोड केसरी भात अर्पण करावा. असे केल्याने देवी सरस्वती प्रसन्न होते आणि मुलांना मानसिक विकासाचे आशीर्वाद देते. वसंत पंचमीच्या या खास दिवशी पूजा करताना मुलांनी देवी सरस्वतीला पांढरे चंदन अर्पण केल्यानंतर ओम ऐं सरस्वते ऐं नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे मानले जाते की या उपायामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये मुलांना यश मिळते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचणी येत आहेत त्यांच्या समस्या या मंत्राच्या सद्गुणामुळे सुटत असतात, तसेच प्रगतीचे मार्ग उघडतात. तर या दिवशी मुलांना गरजूंना पुस्तके, पेन इत्यादी शिक्षण असे संबंधित वस्तू दान करायला लावा. मुलांनी आपली पुस्तके आणि पेन देवी सरस्वतीच्या चरणी अर्पण करावेत, ते पूजून घ्यावेत आणि मग हे गरजू विद्यार्थ्यांना दान करावे. या उपायाने मुलांमध्ये दान करण्याची सवय लागते आणि बोलण्याचे दोष दूर होतात आणि त्यांची स्मरणशक्ती देखील वाढते. याशिवाय ते बुद्धीला तीक्ष्ण करू शकतात आणि मुलांचे मन अध्यात्माकडे वळू शकते. तर या दिवशी वसंत पंचमीच्या दिवशी झाडे आणि वनस्पती तोडू नयेत, कारण हा वसंत ऋतूंचा प्रारंभ आहे. निसर्गाची कदर केली पाहिजे आणि झाडे किंवा वनस्पतींना हानी पोहोचवणे हे अपमानकारक मानले जाते. त्यामुळे या दिवशी पर्यावरणाचा आदर राखणे अगदी महत्त्वाचे आहे. वसंत पंचमीच्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान टाळावे, कारण यामुळे नकारात्मक परिणाम होऊ शकतो. उपवास करणे आणि सात्विक अन्न ग्रहण करणे लाभकारी आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कठोर शब्द वापरू नका. तर माघ शुक्ल पक्षमी तिथी 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजून 14 मिनिटांनी सुरू होईल, जी 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी संपेल.
2 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. सरस्वती पूजा मुहूर्त जो आहे तर पंचांगानुसार 2 फेब्रुवारी 2025 रोजी वसंत पंचमीला सरस्वती पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 7 वाजून 9 मिनिटा वाजल्यापासून सुरू होत आहे. हा मुहूर्त दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत राहणार आहे. अशा तुम्ही या काळात देवी सरस्वतीची पूजा करू शकता. वसंत पंचमी ही देवी सरस्वतीची जयंती म्हणूनही साजरी केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार या दिवशी देवी सरस्वती प्रकट झाले आणि यानंतर सर्व देवी देवतांनी देवी सरस्वतीची स्तुती केली. या स्तुतीतूनच वेदांचे श्लोक निर्माण झाले आणि त्यांच्यापासून वसंत रागाची निर्मिती झाली. म्हणूनच हा दिवस वसंत पंचमी म्हणून साजरा केला जातो. 6 ऋतूंमध्ये वसंत ऋतू हा सर्वात लोकप्रिय आहे आणि या ऋतूतील निसर्गाचे सौंदर्य मनाला मोहित करते. या ऋतूंचे स्वागत करण्यासाठी माघ महिन्याच्या 5व्या दिवशी भगवान विष्णू आणि कामदेव यांची पूजा केली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी पती पत्नींनी भगवान कामदेव आणि देवी रतीची षोडशोपचार पूजा केल्याने त्यांना आनंदी वैवाहिक जीवन मिळेल असे मानले जाते. याशिवाय वसंत पंचमीला श्री पंचमी आणि सरस्वती पंचमी असे देखील म्हटले जाते. सनातन धर्मात वसंत पंचमीला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी पिवळ्या रंगाचा वापर शुभ मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू, कामदेव आणि श्रीपंचमी यांच्यासह देवी सरस्वतीची देखील पूजा केली जाते. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा करणे विशेष फलदायी आहे. वसंत पंचमीला या प्रकारे देवी सरस्वतीची पूजा करावी. पूजास्थळ स्वच्छ केल्यानंतर गंगाजल शिंपडा. यानंतर चौरंगावरती देवी सरस्वतीची मूर्ती स्थापित करा. आता सर्वप्रथम विघ्नहर्ता गणेशांचे ध्यान करा आणि त्यानंतर कलश स्थापित करा. सरस्वती देवीला पिवळे कपडे अर्पण करा. यानंतर देवीला रोली, चंदन, हळद, केशर, चंदन, पिवळी फुले, पांढरी फुले आणि अक्षता अर्पण करा. देवी सरस्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सरस्वती स्तोत्राचे पठण करा. आता देवी सरस्वतीचे ध्यान करा आणि हात जोडून देवीला प्रार्थना करा. शेवटी देवी सरस्वतीची आरती करा आणि प्रसाद म्हणून पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. तर पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्मा पृथ्वीवर भटकत होते आणि त्यांना त्यांच्या जगात काहीतरी हरवत असल्याचे जाणवले. यानंतर त्यांनी आपल्या पाण्याच्या भांड्यातून पाणी काढले आणि ते जमिनीवर शिंपडले. तेव्हा पांढऱ्या रंगाची देवी तिथे प्रकट झाली. तिच्या हातात एक पुस्तक, माळ आणि वीणा होती. ब्रह्माजींनी प्रथम तिला वाणीची देवी सरस्वती या नावाने हाक मारली आणि सर्व प्राण्यांना वाणी प्रदान करण्यास सांगितले. त्या दिवसापासून माता सरस्वतीने तिच्या वीणाच्या मधुर आवाजाद्वारे सर्व प्राण्यांना वाणी दिली. तर अशा प्रकारे आपल्याला वसंत पंचमी साजरी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.